नमस्कार, Santoshaba Kakade प्रस्तुत स्वयंभू यूट्यूब चॅनलमध्ये आपणा सर्वांचं सहर्ष स्वागत.
चुकी मौजे पांगारे, तालुका पुरंदर, जिल्हा पुणे या ठिकाणी सालाबादप्रमाणे माघ शुद्ध पंचमी, वसंत पंचमीच्या दिवशी यात्रा भरते. श्री निष्णाई देवी हे अतिशय जागृत देवस्थान आहे. दरवर्षी चाकरमानी, विद्यार्थी आणि इतर सर्वच पाहुणे मंडळी माघ शुद्ध पंचमीच्या या यात्रेची वाट पाहत असतात. आपण आज या ठिकाणी आलो आहोत पांगारेमधील श्री निष्णाई देवीच्या मंदिरामध्ये आणि त्या मंदिराच्या समोर मधल्या पिढीतील एक हरहुन्नरी व्यक्तिमत्व प्रशांत काकडे, त्यांना आपण हा प्रश्न विचारू की तुम्हाला यात्रेबद्दल काय वाटतं? पूर्वी यात्रा कशी होती, आता कशी आहे, किंवा यात्रा हवी हवीशी वाटते का, आणि जर वाटत असेल तर त्याचं कारण काय?
यात्रा हा विषय ग्रामीण व्यवस्थेच्या अतिशय जिव्हाळ्याचा आणि अतिशय जवळचा विषय आहे. म्हणजे जशी प्रत्येक माणसाच्या आयुष्यात दिवाळी आनंदाचे क्षण घेऊन येते, तसे हजारो वर्षाची परंपरा असलेली ही गावची यात्रा किंवा गावची जत्रा हा ग्रामीण व्यवस्थेचा एक फार मोठा उत्सव म्हणून समजला जातो. आणि जसं आम्हाला कळतंय तसं वर्षातील ते दोन ते तीन दिवस त्या त्या गावातली लोक, आता माझ्या गावातली लोक कोणी मुंबई, कोणी पुणे, कोणी अनेक महाराष्ट्राच्या विविध भागात असतात, ते माझे मग चुलते, काका, मामा, आजोबा, माझी चुलती, वहिनी, मामी, अशा सगळ्या महिला भगिनी, पुरुष माणसं, वयस्कर माणसं गावची यात्रा वसंत पंचमी म्हटलं की वर्षातले सगळ्या दिवसाचं नियोजन त्या दोन दिवसावर ठेवून आणतात. आणि यात्रेच्या दोन दिवस आधी ही सर्व लोक आपापल्या गावी येऊन घर स्वच्छ करणे, गाव स्वच्छ करणे आणि आपल्या यात्रे जत्रेनिमित्त येणारे आपले पै पाहुणे त्यांचं जे स्वागत करणार असतो किंवा गावच्या देवीच्या यात्रेला जी येणारी मंडळी असतात त्याच्यासाठी गाव एकदम गजबजून जातो. म्हणजे एरवी गावामध्ये कोणी तुम्हाला दुपारी किंवा दिवसा चिटपाखरू दिसणार नाही कामामुळे, पण यात्रेच्या दोन त्या दोन दिवशी गावाची जी लोकसंख्या किंवा गावातली जी सर्व लोक आहेत ती सगळीच्या सगळी आबालवृद्ध लहान माणसं गावामध्ये त्या दिवशी येतात.
अतिशय प्रचंड उत्साहाचं वातावरण आबा या दिवशी दोन दिवशी गावामध्ये असतं. आणि मग गावामध्ये काय काय असतं तर बऱ्याचशा तरुण मंडळींसाठी तमाशाचं आयोजन केलेलं असतं. जी महाराष्ट्राची सर्वोत्तम लोककला आहे ती लोककला पाहण्यासाठी काही वर्ग येतो. गावच्या यात्रेचा छबिना हा जो विषय असतो आमच्या लहानपणीपासून, म्हणजे मला वैयक्तिक सांगाल तर माझ्या आत्ताही अंगावरती काटा आलेला आहे की छबिना वाजायला सुरुवात झाली, ढोल्यानी ढोल आणि ताशावर ताशाच्या निनाद सुरू झाला रे झाला की मला वाटत नाही की गावातला असा एकही तरुण तुम्हाला दिसणार नाही कडेने उभे राहिलेला. तो त्या डावामध्ये सहभागी होणार, डाव धरणार, त्या तालावरती नाचणार. अक्षरशः पाच पाच तास तरुण मंडळी या गावचा जो देवीचा उत्सव आहे, पालखी जी आम्ही देव डोंगरातून वरच्या बाजूने घेऊन येतो गावामध्ये, त्याच्यामध्ये अक्षरशः सर्व माणसं सहभागी होऊन आनंदाने देवीची पालखी घेऊन येतात. हा झाला उत्सवाचा विषय. आणि मग गावामध्ये वेगवेगळी जी लहानपणी आमच्या दुकानं असायची खेळण्याची, मग प्लॅस्टिकची दुकानं, प्लास्टिकची खेळणी, त्यांना लोकांच्यासाठी असणाऱ्या वेगवेगळ्या वस्तू, मग महिलांना कोणाला बांगड्या, कोणाला खेळणी, कोणाला बाहुली, कोणा या सगळ्या गोष्टींनी गाव गजबजून जातो आणि असं आनंदाचं वातावरण. मग कोणाकडे पेढे, कुठे जिलेबी, कुठे शेवरेवड्या, असं हे सगळं चालू झालेलं असतं. दुसऱ्या दिवशी गावामध्ये अनेक भागातले नामवंत मल्ल आमच्या गावामध्ये येतात आणि त्या ठिकाणी मोठमोठ्या कुस्त्या पार पाडल्या जातात. म्हणजे या ठिकाणी बलोपासनेचं सुद्धा कार्य यात्रेच्या निमित्ताने गावामध्ये पाहायला मिळतं. अशा स्वरूपाची ही माझी यात्रा माझ्या गावातील सर्व लोकांना एकत्र आणते. माझ्या ह्या ग्रामदैवत जी निष्णाई मातेचं जागृत दैवत समजलं जातं, तिच्या चरणी आई बहिणी नतमस्तक होतात. आणि माझे खास करून इथला एक कन्सेप्ट मला नंतर कळाला की राखोळी नावाचा एक विषय आहे की माझ्या मुलाला किंवा माझ्या लहान बाळाला या ठिकाणी काही प्रॉब्लेम येऊ नये, त्याची रक्षा तू कर म्हणून देवीवरती श्रद्धा ठेवून तिच्या दानपेटीमध्ये अनेक महिला एक ठराविक रक्कम त्यांच्या मनामध्ये ठरलेली अर्पण करतात देवीला.
देवी तू रक्षा कर.
आणि आतापर्यंतचा असा इतिहास आहे की विज्ञान कितीही दूर गेलं तरी त्या देवीची एक श्रद्धेपोटी जे लोक मागतात किंवा तिला जे साकडं घालतात ते त्या देवीने आजपर्यंत पूर्ण केलेलं मला ऐकायला मिळालं.
प्रशांतजी, श्रद्धा ही तर जरूरच पाहिजे, अंधश्रद्धा तर मुळीच नको. पण श्रद्धा आणि अंधश्रद्धा या दोन्हीची सीमारेषा जरी माहीत नसली तरी सुद्धा त्या दोन्हीच्या सीमारेषेवर असणारा हा उत्सव, याला आपण यात्रा असं नाव देतो. फार पूर्वी तर असं व्हायचं की गावचे जे व्यवहार होते ते सगळे यात्रेवर अवलंबून असायचे.
ए लगा जॉब लय अवघड आहे, हात दुखायला लागला.
म्हणजे यात्रेच्या वेळी सर्वसाधारणपणे एखादा नवीन सालकरी गडी ठेवायचा असेल तरी तो यात्रेच्या वेळी ठेवला जायचा.
हम्म. हम्म, हम्म.
यात्रेच्या वेळी पै पाहुणे गावावरून यायचे आणि थोर म्हणजे वेगवेगळे पाहुणे इथं आल्यानंतर त्यांची चर्चा होऊन लग्न ठरवलं जायचे,
एक तुम्हाला हा आबाई आयुष्य हा
लग्न ठरवली जायची. मला एक सांगा, आमच्या लहानपणी म्हणजे साठ साधारण साठ वर्षापूर्वी, पंचावन्न वर्षापूर्वी लग्न ठरत होती. आता काय परिस्थिती आहे प्रशांत?
आता याचं जिवंत उदाहरण म्हणजे माझ्या लग्नाची बोलणी सुद्धा करायला माझे सासरे मला पाहिला यात्रेच्याच दिवशी आले होते आणि मला कल्पना नव्हती ते आलेत म्हणून. मी अक्षरशः गुलालामध्ये पूर्ण नाहून निघालो होतो, नाचून झालं होतं, त्यांनी सगळ्या पद्धतीने नवरदेव पाहून झाला होता.
आजची परिस्थिती काय आहे
आजची परिस्थिती अशी आहे की पूर्वी पै पाहुणे यात्रेच्या दिवशी तो मुलगा ती मुलगी पाहायला यायची, एकमेकाच्या घरी पाहुणचार व्हायचा आणि तिथं चर्चेची बैठक बसायची आणि त्या बैठकीमध्ये देण्या घेण्याचा विषय वरिष्ठ मंडळी ठरवायची. एखाद्या लग्नात कमी जास्त गोष्टींनी जर लग्न मागं पुढं सरकत असेल, एखाद तोळा, अर्धा तोळा, पाच हजार, दहा हजार, तर ती वरिष्ठ मंडळी जी असायची मोठी जुनी जाणती, ती बिंदास म्हणायची, हाय पाहुणं कमी पडलं तर मी टाकतो, तुम्ही हाय काय करू नका, पण हे लग्न मोडू नका. आणि त्या माणसांच्या शब्दाला मान देऊन ती लग्न व्हायची. असंच लग्न माझं.
प्रशांतजी? आता परिस्थिती काय आहे?
आत्ताची परिस्थिती अशी आहे की पै पाहुणे येत आहेत, मटण खाऊन जात आहेत, पण मुलांची लग्न ठरत नाहीत, मुलींची लग्न ठरत नाहीत.
मग मजेत.
आता त्याच्या अडचणी म्हणजे शिक्षणाचा विषय असेल, नोकरीचा विषय असेल, ग्रामीणला मुली देण्यासाठी पालक नको म्हणतायत, तर त्याच्यामुळे ह्या गोष्टींवरती येणाऱ्या काळात आपल्या समाजाने काहीतरी निर्णय घेतला पाहिजे.
म्हणजे याचा अर्थ यात्रेचे जे हेतू होते, यात्रेचे पूर्व काळामध्ये जे हेतू होते ते हेतू आत्ताचे तितक्याशा मानानं स म्हणजे योग्य पद्धतीने पार पडले जात नाहीत.
दर
यात्रा ही केवळ देवाची यात्रा म्हणून श्रद्धेने करायची असं नाही, तर त्या श्रद्धेच्या पाठीमागं एक विशिष्ट वेळ असते. म्हणजे माघ महिन्यामध्ये ही यात्रा का माघ महिन्यात घ्यायची की सगळी सुगी उरकलेली असते. सुगी उरकल्यानंतर शेतकऱ्यांच्या हातामध्ये चार पैसे जमा झालेले असतात आणि अशा वेळेला पै पाहुण्यांचं उठबस करता येते, त्यांची तितकी परिस्थिती तयार होते आणि त्याच वेळेला काही लग्न ठरवी.
आहे ना आता? हा आहे ना.
खरं तर आताची यात्रा जी झाली ना ती फक्त मटणाची यात्रा झाली आणि लोकांनी याच्यातून थोडा बोध घेतला पाहिजे की केवळ मटणाची आणि उरसाची टाईप यात्रा न
अभिनंदन.
नाही नाही.
होता कुठंतरी याच्यामध्ये समाजाला जे हवं ते देण्याचा प्रयत्न करावा असं वाटतं. धन्यवाद. आज.